आपल्याला त्याचं चित्र हे आता हळूहळू दिसत आहे, कशा प्रकारे मतदान होत आहे. आता ज्या प्रकारे मतपेटी आणखीन उघडतील तुम्हाला इथे निकाल बदलताना दिसतील आणि मुंबईवर निश्चितच ठाकरे बंधू यांचा जे काय यश आहे ते तुम्हाला इथे आता
पण सध्या 21चा फरक आहे अखिलजी.
हा तो गाठता येईल ना. अजून आता फक्त हे आकडे पूर्ण कुठे आलेत, अजून काउंटिंग सुरू आहे. जसे जसे काउंटिंग सुरू येतील नक्की निकाल लागेल तेव्हा आपल्याला निश्चित होईल की काय होतं.
ठीक आहे,
वसई विरारमध्ये खूप इंटरेस्टिंग चित्र आहे, कारण वसई विरारमध्ये बहुजन विकास आघाडी ही क्रमांक 1 वरती सध्या आपल्याला दिसते आणि त्या पाठोपाठ भाजप आहे. नाशिकमध्ये भाजप 22, शिवसेना 11 जागी आघाडीवरती असल्याचं चित्र आहे. तर वसई विरारमध्ये 69 जागांवरती मविआची आघाडी आहे, तर भाजप 45 जागांवरची आघाडी आपली टिकवून आहे. मुंबईच्या वॉर्ड क्रमांक 50 मध्ये भाजपचे प्रतापसिंह राजपूत हे विजयी झालेले आहेत. 134 मध्ये एमआयएमच्या मेहजबीन खान यांनी विजय मिळवलेला आहे मुंबईमधनं. मुंबईच्या प्रभाग क्रमांक 193 मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या हेमांगी वरळीकर यांची निवडणूक सुद्धा कमालीची चर्चेत राहिलेली होती.
गाजली होती.
तर त्यांनी सुद्धा, आपण मनीषा कायंदेंकडे जाऊया, त्यांची प्रतिक्रिया घेऊयात. हेमांगी वरळीकर या विजयी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
खरंय, मुंबईमधला हा निकाल मनीषा कायंदेजी, इकडे ठाकरेंना सध्या तरी जे कल आहेत किंवा निकाल जे ते ठाकरेंच्या बाजूने दिसत आहेत, शिंदेच्या बाजूने दिसत नाहीत तेवढे.
बघा, जे निकाल लागलेले आहेत तिकडे ऑलरेडी थोडा प्रभाव हा uddhav thackeray यांच्या गटाचा होता, परंतु आपण पाहतोय की अजून पुष्कळ निकाल यायचे बाकी आहेत आणि विविध ठिकाणी महानगरपालिकांमध्ये आमचे उमेदवार देखील विजयी झाले आहेत, आघाडीवर पण मोठ्या प्रमाणात आहेत. आता काही ठिकाणी तिकडे विद्यमान आदित्य ठाकरे आमदार असल्यामुळे थोडा निश्चित तिकडे प्रभाव असणं स्वाभाविक आहे.
एक छोटीशी प्रतिक्रिया आपण ठाण्याच्या बाबतीत आनंद परांजपेंची सुद्धा घेऊन टाकूयात आणि प्रशांत जगतापांची पहिली प्रतिक्रिया येते ती आपण पहिल्यांदा बघूयात. प्रशांत जगताप विजयानंतर काय बोलतात?
तर हे माजी राज्यमंत्री असून इथं जवळजवळ 4 आमदार आणि 2 माजी राज्यमंत्री या ठिकाणी माझ्या विरोधात नाही का लढत होते. त्या सगळ्यांचा पराभव होऊन प्रशांत जगतापचा विजय हा निश्चित वानवडी साळुंखेरमधील जनतेचा माझ्यावरचा विश्वास आणि जी विचारधारा असे ना, ज्यांनी ज्यांनी मला सोडलं किंवा मला बाजूला करण्याचा प्रयत्न केला त्यांना पण माझा तो सल्ला आहे की या ठिकाणी शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारा कालही जिवंत होती, आजही आणि उद्या सुद्धा राहील.
प्रशांत जगतापांची निष्ठा जिंकली का?
प्रशांत जगतापची निष्ठा नक्की जिंकली, ती विचारधारेच्या संदर्भात असेल किंवा माझ्या भागातल्या माझ्या मतदारसंघातल्या जनतेच्या संदर्भात माझी जी निष्ठा होती ती निष्ठा कायम जिंकली. जे जे आता मला म्हणजे पक्ष सोडताना जे जे माझ्या थट्टा करत होते की आयडिओलॉजी आता चालत नाही समाजात, त्यांना माझा तो सल्ला म्हणजे नम्रपणाने, त्या ठिकाणी खोचकपणा नाही की आयडिओलॉजी कालही जिवंत होती, आजही आहे. शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारा कोणी पुसू शकत नाही. प्लीज इथून पुढे तरी विचारपूर्वक सगळ्यांनी निर्णय घ्यावा.
नाही, म्हणजे प्रशांत जगतापांनी.
तर हा निष्ठेचा विजय असल्याचं प्रशांत जगताप यांनी म्हटलेलं आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपचे माजी उपमहापौर हे पराभूत झालेत. वसई विरार महानगरपालिकेचं चित्र आपण पाहतोय. भाजपची 45 जागांवरची आघाडी तर बहुजन विकास आघाडीची 68 जागांवरची आघाडी आपल्याला पाहायला मिळते. आतापर्यंत अश्विन, जितक्या महानगरपालिकांचे कल किंवा निकाल समोर आले त्यामध्ये ही एक अपवादात्मक महानगरपालिका म्हणावी लागेल की जिथे महायुती म्हणा किंवा त्यांचे मित्रपक्ष यांची आघाडी दिसत नाहीये, तर तिथे बवियाची आघाडी आपल्याला दिसते. ठाण्यामध्ये भाजप 10, शिवसेना 18 जागी आघाडीवर असल्याचं चित्र आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजप 28 तर शिंदेची शिवसेना ही 18 जागी आघाडीवरती आहे. पनवेल महानगरपालिकेचं काय चित्र? 88 जागांची महानगरपालिका, दुसरीच निवडणूक या महानगरपालिकेची आहे जिथे ठाकरे एका जागेवरती आघाडीवर, इथे सुद्धा आपल्याला भाजपची मोठी आघाडी पाहायला मिळते आहे. 17 जागांवरती भाजपची आघाडी, काँग्रेसने एका जागेवरती आघाडी घेतलेली आहे. काही निकाल सुद्धा इथे भाजपच्या बाजूने आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. नागपूरमधली, पुण्यामधली, पिंपरी चिंचवडमधली भाजपची सध्याची आघाडी ही निर्णायक आघाडी मानली जाते आहे. लातूरमध्ये काँग्रेस 19 तर भाजप 13 जागी आघाडीवरती आहे. लातूरमध्ये विलासराव देशमुखांबद्दल केलेलं विधान हे कमालीचं चर्चेत राहिलेलं होतं. सोलापूरमध्ये भाजपनं 39 जागांवरती आघाडी घेतली, काँग्रेसची मोठी पिछाट सोलापूरमध्ये पाहायला मिळते. भाजप वसई विरारमध्ये 45 जागी तर ठाण्यामध्ये 10 जागी अश्विन आघाडीवरती आहे.
केडीएमसीतली एक मोठी अपडेट, भाजपचा उपमहापौर हरतोय, पराभूत झालेला आहे भाजपचा उपमहापौर. तर जालन्यामध्ये शिवसेनेने पहिला विजय मिळवलाय, कमलेश खरे जिंकलेले आहेत. जालन्यामधला हा निकाल समोर आलाय. वसई विरारमध्ये मात्र बवियाने मोठी आघाडी घेतली, 69 जागी आघाडीवर, भाजपा 45 जागी आघाडीवर. ठाण्यात भाजपा 10, शिवसेना 18 ठिकाणी आघाडीवर. तर केडीएमसीतलं हे चित्र आहे, भाजपचा उपमहापौर पराभूत होतोय. इतर ठिकाणचे आकडे देखील आपल्या समोर आहेत. पनवेलमध्ये 28 कल हाती आले, भाजपा 15, शिवसेना 2 आणि त्यासोबतच इतर 8 असं कल आहेत. तर ठाण्यामध्ये 44 ठिकाणचे कल समोर आले, 10, 18, 6, 1, 6 असे कल आहेत. पण भाजपा आणि शिवसेना अर्थातच हे दोघं 28 ठिकाणी आघाडीवर.
तर जळगावमध्ये शिवसेनेचा 7 जागांवरती विजय झालेला आहे, तर 12 जागांवरती शिवसेनेची आघाडी आपल्याला पाहायला मिळते आहे. नवी मुंबईमध्ये भाजप 32 तर शिवसेना 28 असं.